नमस्कार, Alka Bangde's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालकचे भजे कसे करायचे ते शिकणार आहोत. तर त्यासाठी आधी ही पालक घेतली आहे मी आणि सांबार धुवून घेतला आहे. छान बारीक कापायचं, मोठे पानं असेल तर आधी उभे उभे कापायचे आणि मग आडेवाडे करायचे, म्हणजे छान बारीक, देठ नाही टाकायचे. त्यानंतर हां, दोन्ही हे कोथिंबीर बारीक छान.
पालक आणि कोथिंबीर दोन्ही आहे का?
त्यामध्ये हे बेसन टाकायचं अर्धी वाटी, कढीपत्ता टाकायचा, लसूण जिरं टाकायचं, तिखट मीठ टाकायचं. तुम्हाला जर तिखट भजे पाहिजे असेल तर तुम्ही पुन्हा जास्त तिखट टाकू शकता. हळद आणि तीळ, ओवा पण तुम्ही टाकू शकता, पण आता आम्ही नाही टाकत आहे ओवा. पण तुम्हाला आवडत असेल ओवा टाकलेलं तर टाकू शकता तुम्ही. त्यानंतर याला पहिले भिजवून घ्यायचं, मिसळून घ्यायचं आधी. हे मिसळलं की यात पाण्याने भिजवून घ्यायचं.
अच्छा, आता अशा प्रकारे झालेलं आहे का भिजून?
हे भिजवून झालेलं आहे. आता मी कढईमध्ये पहिलेच तेल गरम करायला ठेवलं होतं थोडंसंच, की जेणेकरून इतकं जास्त तेल गरम करण्यापेक्षा कमी तेल ठेवलं आणि त्याचा आता आपण मोहन घेणार. हे बघा, झाला ना मोहन हे.
हां, याने काय होते?
याच्याने भजे कुरकुरीत बनते. मोहन घेतल्यामुळे भजे कुरकुरीत बनते.
असं फुरफुरलं पाहिजे ना?
यात तुम्ही पालक नाही कांदे पण टाकू शकता, पण आम्ही फक्त पालकचेच भजे करत आहे. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही कांदे पण टाकू शकता. आता यामध्ये तळण्यासाठी जास्त तेल टाकायचं. तयार झालेलं आहे. आणि आता आपण जास्तीचं तेल टाकलं की ज्याच्यात आपल्याला भजे तळता आले पाहिजे. हे थोडं थोडं बारीक बारीक टाकून बघितलं की तेल झालं आहे किंवा नाही. तर आता आपण यामध्ये चमच्यानीच भजे आपल्याला सोडता येतात.
अरे वा, ही आयडिया छान आहे.
चमच्यानी भजे सोडल्यामुळे काय होतं की आपले हे वगैरे आहे त्याचे दांड्या खराब होत नाही, म्हणजे आपल्याला पटपट चांगलं काढता येतं, लासत पण नाही.
आणि लासतही नाही.
आणि गॅस मोठी करायची. मोहन घेतल्यामुळे काय होतं गरम तेलाचं की कुरकुरीत होतात भजे.
अच्छा.
अशाच पद्धतीने तुम्ही पत्ताकोबी पण बारीक चिरायची टाकायची, पत्ताकोबीचे पण भजे करू शकता.
अच्छा.
बारीक बारीक कापायची पत्ताकोबी, लांब लांब अशी थोडी, आणि ती पण या बेसनात टाकून तुम्ही पत्ताकोबीचे पण भजे करू शकता. ते पण छान वाटतात टेस्टला.
अच्छा. अच्छा, आता हे सगळे पलटवून घेतले ना?
हां, हे अशा पद्धतीने एक एक भजा. पण आता ही वरची बाजू होती आपण टाकलं ते, आता पलटवल्यावर ही खालची गुलाबी बाजू आली. आता हे असे करून घ्यायचे, थोडा वेळ होऊ द्यायचे, म्हणजे आतून पण छान शिजले पाहिजे, कच्चे नको राहायला.
कमी गॅसवर की मोठ्या?
नाही, थोडीशी मोठी गॅस ठेवायची. टाकताना कमी गॅस ठेवायची, पण पहिल्या नंतर मग थोडी मोठी गॅस करायची की चांगले होतात, फुलतात पण चांगले.
अच्छा, आता हे असे सोनेरी.
आता अशा प्रकारे हे सोनेरी गुलाबी झाले की काढून घ्यायचे. कमी गॅस करून हे काढून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे हे भजे पालकचे झालेले आहेत तयार. तर तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब माझ्या रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब करा. नमस्कार.